अधीक्षक अभियंता, महावितरण मंडल कार्यालय आस्थापनेवर सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसकरिता रिक्त उमेदवारांच्या वीजतंत्री वायरमन पंचावन्न, तारतंत्री इलेक्ट्रिशियन पंचावन्न, म्हणजे वायरमनच्या पंचावन्न आणि इलेक्ट्रिशियनच्या पंचावन्न अशा एकूण एकशे दहा जागांसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथे आपल्याला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तरी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत. भरतीची अधिकृत जाहिरात अधीक्षक अभियंता, महावितरण मंडलद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. तर इथे पात्रतानुसार पदानुसार पात्रता काय लागणार आहे? तर भरतीचा विभाग आहे अधीक्षक अभियंता, महावितरण मंडलद्वारे ही जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे विद्युत क्षेत्रात काम करण्यासाठी ही चांगली संधी आहे. म्हणजे ज्यांनी कोणी इलेक्ट्रॉनिक डिप्लोमा डिग्री कंप्लीट केलेली आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. एकूण पदे एकशे एक आहेत. पदाचे नाव वायरमॅन आणि इलेक्ट्रिशियन आहे. शैक्षणिक पात्रता दहावी पास व संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. वयोमर्यादा किमान सतरा वर्ष पूर्ण असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकतात. पदाचे नाव अप्रेंटिस वीजतंत्री तारतंत्री. आवश्यक पात्रता काय लागणार आहे? तर इलेक्ट्रिशियनसाठी इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये दहावी आणि I T I उत्तीर्ण पाहिजे. वायरमनसाठी वायरमन ट्रेडमध्ये दहावी आणि I T I उत्तीर्ण पाहिजे. जॉब लोकेशन परभणी. कामाचे ठिकाण हे परभणी असणार आहे. उमेदवारांनी चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत W W W dot apprenticeship dot apprenticeship India dot G O V dot in हे संकेतस्थळ सर्वांनी नोट करून घ्या. या संकेतस्थळावर विभागनिहाय ऑनलाईन अर्ज करावेत. पुढील अंतिम तारीख नंतर प्राप्त झालेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. W W dot apprenticeship India dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. म्हणजे या संकेतस्थळावर जायचं, तुमची नोंदणी करून घ्यायची आणि मग ऑनलाईन अर्ज करायचा. सदर भरती ही फक्त परभणी जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांसाठी असून इतर जिल्ह्यातील उमेदवारांच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. जर तुम्ही परभणी जिल्ह्यातले असाल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. इतर जिल्ह्यातल्या उमेदवारांनी अर्ज केला तर त्यांचा इथे विचार केला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि शेवटची तारीख एकतीस मार्च आहे. या याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. पी डी एफ जाहिरातीची link, ऑनलाईन अर्जाची link डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन सर्वांनी पूर्ण जाहिरात व्यवस्थितरित्या वाचून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.